खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. चला ताई दादांनो मित्रांनो, मी आता बंद करत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. चला दादांनो, मी आता बंद करत आहे. शुभरात्री सर्वांना, शुभरात्री. माझ्या लाईव्हवरती आपण सर्वांनी मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि Kahipan Pratap दादा आपले लाईव्हवरती स्वागत करीत आहेत दादांनो, स्वागत करीत आहेत. श्री जय श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शंभो हर हर महादेव, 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 शंभो हर हर महादेव. शंभो हर हर महादेव. शंभो हर हर महादेव. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. प्रतापदादा म्हणत आहेत, रामदादा म्हणत आहेत, शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. झाले का चहा पाणी सर्वांचे? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो. Kahipan Pratap दादा यांना सपोर्ट करा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, प्रताप दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांना मित्रांनो, आपला मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे परत एकदा ताई दादांनो मित्रांनो. शुभ सायंकाळ, शुभ सोमवार सर्वांना, खूप खूप धन्यवाद. शंभो, हर हर महादेव.